सकाळी साडेसात वाजल्याचं हे दृश्य. धुकं पुन्हा एकदा तसं धुकं पडतंय का, अगदी दाट दाट असं वाटतंय. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे लेक कृषीची Vlog. तर आज संकष्ट चतुर्थी आणि संकष्ट चतुर्थीच्या सर्व भक्तांना खूप खूप शुभेच्छा. तर आज काही माझ्याकडं रेसिपी वगैरे काहीच नाही आहे आणि आज आहे उपवास. तर आता मी सर्व ही जी तयारी करून ठेवलेली आहे, ही तयारी केलेली आहे. एक एक दुर्वा मिळून तिचं एक पूर्ण अशी दोऱ्याने गाठ मारून असं मस्तपैकी एक दुर्वा जोडी केलेली आहे. फुलं आणलेली आहेत. कालच दह्या दही लावून ठेवलं होतं आणि आज पण मग ते दही उरलं, विरजण उरलं म्हणून म्हटलं चला ही इथं दही तयार के करून राहिलेली आहे, याच्यात विरजण टाकलं आहे मी. आता पंचामृत तयार करते म्हटलं. तर हे आहे आपलं मध पंचामृत, असं कसं असतं ते दाखवते. मध, साखर, गाईचं शुद्ध तूप आणि दूध. तर आता अकरा वेळा अकरा वेळा अथर्व शीर्ष म्हणत ही देवपूजा करायची आहे, त्याच्यामुळे जास्त लागणार हे पंचामृत. आणि चला आता बाकीची सर्व तयारी पण करून घेते मी. असं मस्तपैकी घट्ट घट्ट झालेलं आहे बघा हे, छान असं पंचामृत. आणि आज साडेनऊ वाजता चतुर्थी म्हणजे चंद्रोदय होणार आहे आणि आज नेमकी माझ्या भाचीच्या मुलाचा पण वाढदिवस आहे, त्याच्यामुळे मला तिकडं काही जाता येणार नाही, कारण मग गोड पदार्थ म्हणून नैवेद्य पण करावा लागणार आहे. तर बघू मग जमलं तर, नाही तर मग आपण आज घरीच. आणि आता बाकीची सगळी तयारी करून घेते आणि पूजेला बसते. चला सर्व तयारी करून ठेवलेली आहे मी इथं. रांगोळी वगैरे काढली. आता इथं सर्व आणून ठेवलेलं आहे, जे जे पूजेसाठी हवं आहे ते तेवढं. हे इकडं सर्व गुलाबजल वगैरे, अष्टगंध लावायच्या वेळेस भिजवण्यासाठी अत्तर वगैरे सर्व, गणपतीला वस्त्र पण आहे. हे इथं वस्त्र, दुर्वा, फुलं आणि अगरबत्ती वगैरे सर्व आणून ठेवले. आणि आता सुरुवात करते पूजेला.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा ॐ गणपतये नमः.
चला आता मी अथर्व शीर्ष जे वगैरे आहे ते सगळं मोबाईलमधूनच करणार आहे, कारण आहे तसं पुस्तक, पण नको आपल्याकडनं मंत्र चुकून वगैरे, त्याच्यापेक्षा म्हणत म्हणत ते आहे ऐकत ऐकत आपण मग ऐकत ऐकत मग मी ते हे करणार आहे अभिषेक, पंचामृताचा अभिषेक. मग अभिषेक झाल्यानंतर मग सर्व देव वगैरे, मग नंतर देवीला देवीची पण पूजा करायची. चला आता माझी सर्व पूजा वगैरे झाली आहे. अभिषेकचं पाणीसुद्धा मी तुळशी पात्रामध्ये म्हणजे बेलाच्या झाडाला देऊन आलेली आहे. आणि ह्या पद्धतीने जशी गणपतीचे मी अभिषेक करून पूजा वगैरे केलं तसं आज शुक्रवार म्हटल्यानंतर महालक्ष्मीचासुद्धा वार आहे, मग तिथंसुद्धा त्या महालक्ष्मीचासुद्धा अभिषेक करून मी पूजा वगैरे फुलं वगैरे वाहून आरती वगैरे सर्व झालेली आहे. आणि आत्ता वाजले आहे साडे अकरा वाजले. मी दहा साडेदहाला बसली होती, म्हणजे दहा वाजता बसली होती. मग गणपतीचा अकरा वेळा अथर्व शीर्ष म्हणत मग अभिषेक करत करत मग नंतर आरती वगैरे मग नैवेद्य वगैरे सर्व काही दाखवता दाखवता, शिवाय आई महालक्ष्मीचं सुद्धा श्रीसुक्तम म्हण म्हणत मग ते अभिषेक केला, नंतर आरती वगैरे. मग आता साडे अकरा वाजलेली आहे. अक्काचं चालू आहे सारवणं, बहुतेक शेण पण घेऊन आलेली आहे.
पाणी वाईट
ते इथं आहे ना नळ चालू नाही का? अगं लाईट आल्यावर करायचं ना मग. हे बसलं का इथं? येडी तर बाहेर चांगला हात धरला होता. हे बावळट कुत्रं हे. म्हटलं इकडचं गेट उघडलं तर मग पाणी नेणं सोपं होईल ना, एवढा राऊंड मारोस तर.
बाकी काय माहिती बा बदल.
किती ऊन लागते बाई. म्हटलं चला बाहेर थोडं उन्हात बसू, पण एक मिनिट नाही झाला तर इतकं ऊन लागायला लागलं.
पानं पाहिजे माहिती पाहिजे तो या अंगणात.
हे तू इकडून झाडती पण इकडून पुन्हा पाणी येऊ राहिले बघ. अगं नुसतं साडा मारा का नको, नुसतं सारत बसू दे, साडा मारून आणि बस झालं. तुझं पाणी पाणी कर आणि साडा मार. मग आता हे उजगळतच राहील आणि मग काय करते आता त्याला. कोणाच्या गाड्या येतात काय, काकांचीच गाडी येते असं नाही.
हे बास झालं बास. त्यांना काय किती हिरवगार पाहिजे, हिरवं खाय.
हिरवा नाही आहे का? हिरवा चारा खाऊ घातला तर हिरवा राहतं, ते हिरवं पण नाही त्याला हे असं काय म्हणत्या.
बरं झालं मग हात व्यायाम कर करू घ्या.
हालचाल असल्यावर खरंच ना मग ते बरं होतं, नाही तर एकाच सिच्युएशनमध्ये आपण केवळ दिवसभर ठेवला ना मग नसांपर्यंत ते जात नाही ना. आता असाच हात राहिला म्हणजे मग दुखतच ना. मग ते मोबाईलमुळं पण होतंय, मोबाईलमुळे हात दुखत आहे, मान दुखती.
होय ना.
<laughs> मी मी अगं नाही बाई, मी कायची मोबाईल नाहीच वापरत, मी फक्त एडिटिंग करते बस, बाकी काही नाही ग.
चोवीस तास उठायला पडायला राहते मोबाईल.
आणि कोणाचे असं मग आता आपल्या सपोर्ट करणारे मग त्यांचे नको का पाहायला. एवढं पाणी घेतलं ना ते किती गेलंय बरं खाली पाय बरं. चला आता अक्का सारू राहिलेली आहे. सारवण्याचा एवढा वास येत नाही, पण त्या गटारीचा किती वास येतो का अक्का. सगळी गटर मागच काढली आपल्या. हं वारं सुटलं का ते नुसतं वासच मारीत आहे. असं दर जाड जाड वाटलंच तर झाडून आहे ना, हे याचं वरचं वरचं खत जाईन ते झाडांना द्यायचं टाकून गोळा करून. चला बाई सारवा तुम्ही खराट्याने, चालू द्या तुमचं. झालं सारून तुझा, पण पानं सगळी गेली आली का याच्यावर? हम्म जा ते काय ते चिपकून थोडीच बसणार आहे का. छान सारवल्यावर भारी दिसतं. आमच्याकडे गाय होती ना तर आमचं दर आठवड्याला सारवणं व्हायचं. आणि श्यामल तर का गा का साचीची मम्मी सारवल्याशिवाय रांगोळीच काढायची नाही ते. आणि मग मस्त अशी, आणि ज्यावेळेस सारवलं ना मग त्यावेळेस अशी नाही नाही साचीची श्यामल काय करायची, अक्कानी सारवलं का अंगण मग आहे ना रांगोळीच काढायची डायरेक्ट, मोठी भली मोठी अशी तिला मस्त पाच बोटानी जमत होती रांगोळी काढण्यासाठी सारवायची ती. मी पडला असेल ना तुला शेण
तिकडं कोपऱ्यात आहे ना.
नाही आहे, कॉपरेशन नाही आहे. पण हा पिवळसर येतोय का तोच आहे, तसंच आहे. चला झालं अक्काचं मस्तपैकी सारून छान दिसतंय आता ओट्टा.
पाणी पण आलं म्हणजे लाईट आली. चला तर अक्कानी सारवलेलं अंगण. मी ना तर रांगोळी काढली ना अशी चांगली वठून वठून जाड जाड काढते ना, पुन्हा दोन तीन दिवस पुसायचीच नाही ती. काय आता रोज रोजच पानं पडतात ते रोजच पुसायचं, त्याच्यापेक्षा जेव्हा ती उडल वाऱ्याने तेव्हा. चला आता किती वारं सुटलंय, संक्रांत झाल्यावर असंच राहतं. चला आता आहे ना नैवेद्य वगैरे पण करावं लागेल. मग थोडंसं लगेच आत्ताच थोडं तयारी करते. नैवेद्य तर काय गोड बनवायचं आहे, पण आता म्हटलं चला आळूची पानं आणू आणि आळूच्या पानांच्या वड्या करू. तर अक्का म्हणे घेऊन जा म्हणे आळूचे पानं भरपूर झाले. वाव, आता एवढ्या वड्या खायच्या का? आता असं मला वाटतं आठवड्यातून एकदा तरी करावंच आळूच्या वड्या. मग काय आता भाजी आणखीन आहे ती कमी करावं, आठवड्यातून एकदा खावाच. अक्का आणि काका तर जाणारच आहे तिकडं वाढदिवसाला. म्हटल्यानंतर आता मला तर इथंच थांबावं लागेल. मलाही चल म्हणत होती, पण आता नैवेद्य करायचा हे सर्व झाले एवढे. संध्याकाळची आरती नैवेद्य, चला एवढे बस होती ना आपल्याला आता. ए मांजरीला फटका देऊ का ढोण? काठी काढू का बदडायला? इकडे जिरी, ए पिल्लू चल इकडे. हे कुत्र फार पिल्ली पिल्लूला येऊन देत नाही. आपण नाही का आता ती म्हण आहे एक ओसरी आणि पसरी, हातपाय पसरी, तशी गंमत आहे या कुत्र्याची. पिल्ली कुठं हिंडत राहत ग बाई, घरदार विसरलं ग या कुत्र्याच्या बिना. चल चल मी तुला, चल चल ये, त्याला हुसकून देते, थांब. चल चल इकडे चल चल पटकन. हाड रे हाड हाड हाड, तू निघ निघ तू, चल निघ, चल इकडे पिल्ली ये इकडं चल. आलं आलं आलं.
थोडंसं घाला का ते?
हा ना. चल इकडे, चल पटकन, चल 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 लवकर ये, ये इकडं आणि चल होय घरात, होय घरात. आले असं खायला आणि जवळ येत नाही ते, नाही तर असा उचलून घेऊन आली असती मी हातात. आपलं म्हणणं थोडक्यात मांडा, किती लांबलचक. मग कुत्रं होतं दिलं हुसकून. तू कधी मधी कधी ती बछडा असता तो टॉम असता तर मग हं? भूक लागली या, भूक लागली जीप काढी ती. ती पण आली होती कुकर घ्यायला. अक्काने आवरून ठेवले, अक्काला जायचंय केव्हाचं आवरून ठेवलंय मस्त. सडा सावरवून सारवणं झालं आणि आता आवरलंय. आणि मला म्हणे तिकडं पोहोचवायला चल. आता मी म्हटलं येते गेटपर्यंत तुला पोहोचवायला. आणि मग काय आता काय ते आता तो यायचं सगळे जावा भावा जावा भावा आहे, मग काय जायचं. काका येतील ना मग, काका बसले देवपूजा, देवपूजा झाल्याशिवाय काका काचे येते. चला आता हे राहिलेलं सगळं काम घेते करून, इथं धुवून घेते, भरपूर येते, उद्या होती. चला अळूच्या पानांना आंघोळ घातली मस्तपैकी. चला आता नैवेद्य बनवलेला आहे, साजूक तुपातील शिरा, वरण भात, त्यावर साजूक तूप आणि अळूवडे. आता नैवेद्य दाखवते मी.
सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससे व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्म, करवीर पुरवासीन सुरवर मुनिमाता, पुरवर हरदायीन मुरहर प्रियकांता, कमलाकारे जठरी जन्मवीलदाता, सहस्रवदना पूर्ण पुरे गुणगाता, जय देवी.
चला आता पावणे दहा वाजले आणि मला पण मी आता ताट केलेलं आहे.